नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ बनवत आहे, तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी magel tyala saur krushi pump योजनेमध्ये अर्ज केलेले होते आणि त्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे वेंडर कधी येणार आहे. तर मित्रांनो, काल प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा एक वेंडर ॲड झाला आणि तो वेंडर कसा आहे, ती कंपनी कशी आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या technical gopal patil चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये अर्ज केलेले होते, परंतु त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आलेले होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी पेमेंट केलं आणि त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आलेलं होतं आणि त्यांना काल एक वेंडर ॲड झाला मित्रांनो, प्रीमियर एनर्जी लिमिटेड. तर मित्रांनो, ही कंपनी कशी आहे? तर मित्रांनो, ही कंपनी भारतातील दोन नंबरची कंपनी आहे, जी की सोलर सेल आणि सोलर प्लेट बनवण्याचं काम करते. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे मित्रांनो, ही कंपनी आता मी तुम्हाला मागे माझ्या एका व्हिडिओमध्ये shakti solar pump shakti solar पंपची जे आपण मी तुम्हाला सोलर दाखवलेलो होतो मित्रांनो, त्या सोलरमध्ये जे ह्या प्लेट आहेत मित्रांनो, प्रीमियर एनर्जीचा वापरलेला होता. आणि मित्रांनो, ही जी कंपनी आहे ही कोणत्या कोणत्या कंपनींना प्लेटा सप्लाय करण्याचं काम करते, मी तुम्हाला त्या कंपन्या सांगतो. तर मित्रांनो, एक नंबरला आहे Tata power solution system, Panasonic life solution, continue Shakti solar pump, त्याच्यानंतर first energy, blue line energy, luminous, Hartech solar, green infra wine energy, Madhav infra project, solar square energy, assistic energy. तर मित्रांनो, ह्या ज्या मी तुम्हाला कंपन्या सांगितलेल्या आहेत, तर जी आता ही प्रीमियर एनर्जी काय करते, ते प्लेटा या कंपनींना सप्लाय करते आणि त्या कंपन्या आपल्याला magel tyala सोलरच्या माध्यमातून आपल्याला त्या कंपन्या, तर शक्ती सोलरमध्ये पण त्याच कंपन्या, अशा भरपूर कंपन्या आहेत मित्रांनो. ती ही जी कंपनी आहे मित्रांनो, ही कंपनी स्पेशली आपलं जे सोलर प्लेट असतात ते सप्लाय करण्याचं काम करते आणि आता ती कंपनी स्वतः magel tyala solar पंपमध्ये वेंडरमधून आलेली. तर मित्रांनो, तुम्हाला आता या कंपनीने वाढ जे मोटर आहे मित्रांनो, आपला पंप कुठल्या कंपनीचा देणार आहे, पाईप कुठल्या कंपनीचा आहे, की ह्या ज्या पाईप आणि मोटर स्वतः प्रीमियर एनर्जीचे आहेत का नाही, ते संपूर्ण आपल्याला नंतर समजेल. आणि मित्रांनो, ही कंपनीचं जे आहे प्रीमियर एनर्जी उत्तर प्रदेशमध्ये त्यांना दोनशे पन्नास कोटीचे कामं मिळालेली आहेत मित्रांनो, की भरपूर अशा जिल्ह्यांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं सोलर बसवण्याचं काम चालू आहे. तर भविष्यात आता ही कंपनी आपल्या magel tyala सौर ऊर्जामध्ये आलेली आहे. तर मित्रांनो, ही कंपनी आपल्याला अजूनपर्यंत काही स्ट्रक्चर बघायला मिळालं नाही. जेव्हा कधी आपल्याला मिळेल तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, आता कालच वेंडर आलेले होते, परंतु आज मी जेव्हा चेक केलं तर मित्रांनो एकही कंपनी त्यामध्ये दाखवत नाही. तर मी तुम्हाला दाखवतो की म्हणजे जी प्रीमियर एनर्जी आलेली होती तिचे पण जे कोठा होता मित्रांनो संपलेला आहे की काय, आमच्या जिल्ह्यात तरी दाखवत नाही मित्रांनो. तुमच्या जिल्ह्यात जर दाखवत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.